नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आमचा पाली भाषा प्रशिक्षण केंद्राचा एक कलमी कार्यक्रम आहे, तो म्हणजे एकच दिवसात एकच रविवारी पाली शिका आणि जिंदगीभर मरेपर्यंत पालीतच बोला असा महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स. बसला ना झटका, वाटला ना खोटं, वाटला ना चमत्कार, परंतु कोर्सच आहे महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स. आमचं हे चॅलेंज स्वीकारा आणि सकाळी सकाळी औरंगाबादमध्ये द्वारकापुरीत आमच्या पाली भाषा प्रशिक्षण केंद्रामध्ये या. पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, द्वारकापुरी, एकनाथ नगर, संभाजीनगर, औरंगाबाद येथे आमचं केंद्र आहे. आणि त्या केंद्रामध्ये सकाळी साडेसात वाजता वही आणि पेन घेऊन उपस्थित राहायचं आहे. बरोबर पावणे आठ आठ ते पावणे आठ आठ वाजता आपला क्लास सुरू होईल. आणि क्लास सुरू झाला की पहिल्या मिनिटापासून आपण पाली भाषा बोलणं सुरू करू, पहिल्या मिनिटापासून. आणि संध्याकाळी तिथंच आपल्याला चहा, पाणी, नाश्ता, जेवण सर्व काही आपल्या जागेवर मिळेल. आणि येताना मात्र पाली भाषा बोलत यायची गरज नाही, कारण तुम्हाला पाली भाषा येणार नाही. पण येताना मराठी भाषा बोलत बोलत या, पण जाताना मात्र पालीच बोलत जा. एकच मिनिटामध्ये पासून आम्ही पाली भाषा बोलणं सुरू करतो. आणि तुम्ही फार हुशार विद्वान लोक आहात, तुम्हाला सुद्धा एकच मिनिटापासून पाली भाषा बोलता येते आणि जिंदगीभर पालीच बोलता येते, पाली शिकता येते. म्हणून आमचं हे चॅलेंज स्वीकारा आणि एकाच दिवसामध्ये आपण आपला परिवार, आपलं शहर पालीमय करा आणि आमचं चॅलेंज स्वीकारा. बुद्धाची ही भाषा आहे, पण आपण शिकतच नाही. सर्व लोक आपापली भाषा बोलतात, सर्व समाज लोक आपली, पण आपले कोणी बोलतच नाही. बाबासाहेबांसाठी बाबासाहेबांनी यासाठी खूप काही मोठे कष्ट घेतले. त्यांचे हाल अपेक्षा असताना सुद्धा स्वातंत्र्य प्राप्ती, भारतीय संविधान, आपले हक्क, अधिकार, कर्तव्य, आंदोलन हे सुरू असताना रमाईचा आजार, लहान मुलांचे ते मांडीवर दोन मुलं वारल्याचा ते वृत्तांत आपण पाहिला. हे सगळं असताना बाबासाहेब पहिल्यांदा पाली शिकले आणि या सगळ्या भारतीय नाही, सगळ्या जगातील लोकांनी पाली भाषा शिकावी यासाठी पाच भाषेमध्ये शब्दकोश लिहिला, पाली कशी शिकावी व्याकरणाचं पुस्तक लिहिलं, पधम सुत्त संघ गाथा तेच लिहिलं, सर्व पाली साहित्याचा अभ्यास करून बुद्ध आणि त्याचं धम्म पुस्तक दिलं आणि शाळा कॉलेज काढले. आणि तिथं इयत्ता आठवी पासून तर M A, M Phil, P H D पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शिक्षणाचा प्रचार प्रसार केला. त्यामुळे लाखो लोक पाली भाषा शिकलेत, पण एकही पाली बोलत नाहीत. म्हणून आम्ही असा एक कलमी कार्यक्रम सुरू केला, एकच कलमी कार्यक्रम सुरू केला की एकाच रविवारी पाली शिका आणि मरेपर्यंत पाली बोला.
ह्या आमच्या आव्हानाचा स्वीकार करा आणि चॅलेंज घेऊन पाली स्वीकारा, पाली शिका आणि या महाक्रांतीचे धनी व्हा. एकाच दिवसात पाली शिका आणि मरेपर्यंत पालीच बोला. नमो बुद्धाय, जय हिंद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.